जामखेड तालुक्यातील पिंपरखेड येथे जलसंधारणाच्या कामामुळे मोठ्या प्रमाणावर ऊस व लिंबोणीच्या बागा फुललेल्या आहेत. आमदार प्राध्यापक राम शिंदे हे जलसंधारण मंत्री असताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नदी नाल्यावर बंधारे बांधण्यात आले. तसेच नदी खोलीकरण अशा विविध कामांमुळे हा भाग सुजलम सुफलम दिसत आहे. याबाबत नागरिकांनी दिल्या आहेत प्रतिक्रिया.
जलयुक्त जलजीवन मिशन अंतर्गत पिंपरखेडमध्ये एक कोटी सतरा लाख रुपये केंद्र शासनामार्फत मंजूर झाले आणि त्या जलजीवनच्या विहीर ही आज पूर्ण क्षमतेने भरून वर वर वसंडून वाहते. ही राम शिंदे साहेबाच्या बंधाऱ्यामुळे ही झालेली किमया आहे. आणि प्रत्येक वाडी वस्तीवर आमच्या प्रत्येक गाव, आमचं अख्खं गाव वस्त्यांवर राहतं, प्रत्येक वस्तीवर आमचे जलजीवनचं पाणी पोच झालेलं आहे. आता फक्त टाकीचं काम अजून बाकी आहे, त्याच्यामुळे सगळी पूर्ण क्षमतेने यंत्रणा सुरू झाली नाही, पण थोड्या दिवसात ती कार्यान्वित होईल आणि प्रत्येक वस्तीला पाणी, शुद्ध पाणी पुरवण्याचा जो नरेंद्र मोदी साहेबांचा जो संकल्प आहे ती पाणी प पूर्ण क्षमतेने पोच करण्याची जबाबदारी पिंपरखेड ग्रामपंचायतची आणि शिंदे साहेब यांच्या मार्फत आम्ही राबवित आहोत. शिंदे साहेब ज जलसंधारण मंत्री असताना जी बा जी विकास कामं झाली, बंधाऱ्याची वडी वडे खोलीकरण आणि नवीन नवीन बंधारे, आता आमच्या पिंपरखेडमध्ये प्रत्येक वड्यावर बंधारा आहे. आता कुठं बी जरी साईड बघायची म्हणलं तरी आम्हाला साईड उपलब्ध नाही, अशी बंधाऱ्यांची परिस्थिती आहे. आणि त्या जल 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 जलयुक्त शिवारमुळे जी कामं झालेत त्याचा आज ही फलित आहे. पूर्ण गाव आमचं लिंबुनीचं बाग आहे. ते ह्या गावातून महाराष्ट्राच्या बाहेर दिल्लीपर्यंत आमच्याकडचं लिंबू जातं आणि हे लिंबाचं उत्पादन प पूर्वी उन्हाळ्यात टँकरने पाणी घालायची परिस्थिती होती, आता तशी परिस्थिती नाही. बारा बारा महिने बी पाणी आमच्या बांधाऱ्यांनी राहतंय आणि आणि ऊसाचं क्षेत्र वाढलंय. त्या जलयुक्त शिवारमुळे इतकं सुजलम सुफलम पिंपरखेड झालंय, त्याची पुण्याई सगळी आम्हाला राम शिंदेची. मागच्या वेळेस रोहितदादांनी नवीन कार्ड होतं, मोठ्या घरचा नातू होता आणि कुकडीचं पाणी आणतो. सगळ्यात महत्त्वाचं आमच्या लोकांना पाण्याची जी गरज आहे, पूर्ण गाव आमचं शेतीवर अवलंबून आहे आणि कुकडीच्या पाण्याचं एक आश्वासन मृगजळ त्यांनी आम्हाला दाखवलं आणि लोकांनी अहो ही असली परिस्थिती तयार झाली की काही काय आमचे कार्यकर्ते म्हणायचे इथं नळ्या आल्यात जामगावला, तिथून बोहरवाडीला पाणी येतंय, पंधरा दिवसात पाणी येणार, एवढंच भरणं करायचंय, पुढच्या वेळेस आपल्याला कॅनलचं पाणी येणार आहे. अशी परिस्थिती, एवढं एवढं लबाड बोलणारा पक्ष की अजून कुठं मा देशात जलमलेला नाही. आणि आता कुकडीच्या पाण्यावर आमदार साहेबांनी, रोहितदादांनी पाच वर्षात ब्रशब्द असं नाव काढलं नाही आणि बोलथापाला बळी पडून जे काम झालं, जे मतदान झालं पिंपरखेडमधून, आता तेच जे आमच्या बरोबर जे जवळचे लोक होते ते सुद्धा आमचं ऐकत नव्हते गेल्या इलेक्शनला की आता कुकडीचं पाणी येणार आहे, आपल्याला रोहितदादाला मतदान करायचं आहे. आणि तो जो लोंढा होता तो तसा असा रिवर्स आलाय. त्याच्यामुळं गेल्या वर्षीचं साडेतीनशेचं जे लीड होतं ते जाऊन आम्ही अडीचशे तीनशे मताचं लीड घेऊन शिंदे साहेबांना विजयी करू.
त्यावेळेस दोन हजार चोवीसला राम शिंदे साहेब शंभर टक्के निवडून येणार आहेत, कारण आमच्या पिंपरखेड गावासाठी राम शिंदे साहेबांनी आम्हाला एक मोठा विंचरणा नदीवर एक बंधारा दिला आहे दीड कोटीचा. त्याचा जवळजवळ फायदा असा झाला आहे, दोनशे तीनशे एकर क्षेत्र बागायत झाला आहे, ऊस आहे दोनशे तीनशे एकर. आणि आमच्या गावासाठी शिंदे साहेबांनी अकरा कोटी रुपये निधी दिला आहे आणि रोहित पवारनी फक्त दहा वीस लाख रुपयाचा निधी दिलेला आहे.
रोहित पवारनी आमच्या गावामध्ये फक्त दोन कामं केलेत. दोन कामं सांगतो. एक आमच्या मारुती मंदिराला दहा लाख रुपयाचा निधी आणि पिंपरखेडच्या विंचरणाच्या काठी एक शादीखाना म्हणून आता केलेला आहे तो एक. एवढे दोनच काम आहेत पिंपरखेडमध्ये. साहेब जलसंपदा मंत्री असताना हे बंधारे केले साहेबांनी, तीन चार बंधारे. आता साहेबांनी आमच्या गावात जो सगळ्यात प्रमुख रस्ता आहे दळणवळणाचा, आरणगाव कनेक्ट टू हळगाव, गिरवली इकडे बावी फकराबाद, तो रोड साहेबांनी दोन अडीच कोटीचा रोड आमच्यासाठी मंजूर केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे वाड्या वस्त्यावरती रोड फिरणारे येतं ते साहेबांनी प्रामुख्याने लक्ष देऊन रस्त्याची कामं केली आहेत. त्याच्यामुळं हे किती जरी म्हणले हे चालू आमदार आणि हे चालूच आमदार आहेत, ह्यांनी फक्त नुसतं श्रेय घ्यायचं काम आहे ह्यांचं, दुसरं काहीच नाही. हे सगळे शिंदे साहेबांचे काम आहेत आणि इथून पुढे आम्हाला विश्वास आहे की आमचा भूमिपुत्र हा शंभर टक्के आमच्या पाठीच्या राहून आमची शंभर टक्के कामं करणार आणि ह्यावेळेस हे पार्सल तेवीस तारखेला शंभर टक्के बारामतीला जाणार आहे.
शिंदे साहेब असताना त्यांनी ही बंधारा आमच्यासाठी केला. वड्या तीन बंधारा आहेत वर.
हो, राम शिंदेने भरपूर कामं केली, फायदा लय फायदा झाला ना. का आम्हाला इथं आता जानेवारीमध्ये आमचा नदीत भरपूर डिपडत असते, आता मे महिन्यापर्यंत पाणी राहणार आहे शेवट. ह्या बंधारा झाल्यापासून जवळजवळ पाचशे एकर बागायत झाले, ऊस झाला तीनशे एकर, आणखी लिंबुनीला पाणी नव्हतं आणि ते असे भरपूर कामं झाली पाण्यामुळे. इकडून तिकडून दोन्ही गिरवली, कवडगाव, गिरवली, इकडं फायदा झाला सगळ्या लोकांना बंधाऱ्यामुळे.